नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी या ठिकाणी अवकालेली सहा हजार चौवेचाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अठराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती शिरूर या ठिकाणी अवकालेली तीन हजार नऊशे अठ्ठावीस क्विंटल, जास्तीत दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी अवकालेली दोनशे दहा क्विंटल, जास्तीत दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी अवकालेली दहा हजार चारशे एकोणचाळीस क्विंटल, जास्तीत दर तीन हजार आठशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे.